दिनांक वीस मे रोजी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी राजभवनामध्ये राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये राष्ट्रवादी भवनसमोर कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय. भुजबळ फार्म कार्यालय तसेच राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालय मुंबई नाका येथे ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आलाय. यावेळी कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचे आभार मानले. याप्रसंगी अंबादास खैरे, कविता कर्डक, प्रेरणा बलकवडे, योगेश मिसाळ, संजय खैरनार, पूजा आहेर, संतोष भुजबळ, नाना पवार, रवी हिरवे आदींसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सत विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
मी
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.